हाय हॅलो नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या चॅनल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी लहान मुलांसाठी स्पेशल झटपट आणि मस्त फक्त दोन साहित्यापासून बनवणारा हा पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. स्पेशली लहान मुले फार आवडीने खातात. लहान मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हे बनवून देऊ शकता. तर खूप छान लागते ही बटाट्याची टिक्की. तर सर्वात अगोदर मी इथे प्रेशर कुकरमध्ये तीन बटाटे घेतलेली आहेत स्वच्छ धुवून. यामध्ये थोडंसं पाणी घालून कुकरचं झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या काढून बटाट्यांना छान सॉफ्ट असं शिजवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी पाच ते सहा शिट्ट्या बटाट्याला काढून घेतलेल्या आहेत आणि बटाटेही मस्त इथे शिजलेली आहेत. त्यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर मॅशरने आपण बटाट्यांना छान असं मॅश करून घ्यायचं आहे. हाताने केलं तरीही चालेल, पण छान असं बारीक मॅश झालेलं हवं आहे. तर पहा, इथे मी मॅशरने असं मस्त बारीक मॅश करून घेतलेला आहे बटाटा. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालत आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा मी रेड चिली फ्लेक्स घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप केलं तरीही चालेल. एक चमचा मीठ घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर हे सर्व आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान याचा एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पण इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. विदाऊट पाण्याचं हे मिश्रण आपल्याला असं घट्टसर असं तयार करून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल हातावर लावून घेत आहे आणि एक छोटा गोळा घेऊन ते त्याचा एक असा बॉल्स तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने गोल इथे मी एक बॉल्स तयार करून घेतलेला आहे. आणि गोल झाल्यानंतर याला हाताने असं दाबून छान अशी याची एक टिक्की तयार करून घ्यायची आहे चपट्या आकाराची. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी टिक्की तयार करून घेतलेली आहे. मस्त असा गोलसर आकार देऊन छान ही टिक्की इथे तयार झालेली आहे, पाहू शकता. तर ही टिक्की बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही फारसा वेळ पण लागत नाही आणि जास्त साहित्य देखील लागत नाही. आणि असं मी टिक्की बनवून घेतल्यानंतर एक छोटीशी स्ट्रॉ घेतलेली आहे आणि या स्ट्रॉच्या मदतीने छान असे गोलसर आपण डोळ्यांचा आकार या टिक्कीला देणार आहोत. तर पहा, असा छान मस्त शेप आलेला आहे. आणि त्याचबरोबर smiley फेस बनवण्यासाठी इथे मी चमच्याचा वापर केलेला आहे. तर चमच्याने असे smiley फेसचा आकार आपण या टिक्कीला द्यायचा आहे. तर पहा, किती छान मस्त आकार आलेला आहे आणि किती कमी वेळेत बनवून ही टिक्की तयार झालेली आहे. अगदी अर्ध्या तासात सकाळच्या घाईच्या वेळेतसुद्धा तुम्ही मुलांना टिफिनला बनवून देऊ शकता. इतकी छान आणि लवकर बनवून तयार होते ही टिक्की. तर अशा पद्धतीने बाकीच्या सर्व ज्या टिक्की आहेत त्या पण मी तयार करून घेत आहे. तर बनवायलाही फार सोपं आहे, जास्त वेळ पण जात नाही. छान असा एक बॉल्स तयार करून घ्यायचा, त्याला चपटा आकार देऊन स्ट्रॉच्या मदतीने, स्ट्रॉच्या ऐवजी तुमच्याकडे आकार देण्यासाठी दुसरं काही असेल ते वापरलं तरीही चालेल.
तर पहा, अशाच पद्धतीने ज्या सर्व टिक्क्या आहेत त्या मी छान तयार करून घेत आहे आणि खायलाही खूप छान लागतात आणि लहान मुलांना तर आवडतातच आवडतात, पण मोठ्यांना देखील फार आवडतात, खूप छान लागतात. नक्की अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवा घरी आणि तुमच्या लहान मुलांना पण खाऊ घाला. जे आपण बाहेरून आणतो smiley, बरेच दिवसाचं मार्केटमध्ये फ्रोझन पडलेलं असतं, तर हे आपण फ्रेश लगेचच्या लगेच बनवून घरी मुलांना खाऊ घालू शकतो. आणि लहान मुलं तर हे बनवल्यानंतर याचे फॅनच होतील, पुन्हा पुन्हा बनवून मागतील, इतकी छान ही टिक्की बनते. तर तर इथे मी सर्व टिक्क्या ज्या आहेत अशा पद्धतीने बनवून घेतलेल्या आहे. तर पहा, मस्त छान दिसत आहे, किती सुंदर दिसत आहे आणि चवीला तर खूप छान लागणार आहे. आणि टिक्की बनवत असतानाच मी इकडे गॅसवरती एका कढईमध्ये थोडंसं जास्तच तेल घातलेलं आहे. डीप फ्राय करायचे आहेत टिक्क्या आपल्याला. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला टिक्क्या टाकायच्या आहेत आणि चांगलं पाच ते सात मिनिटे छान ब्राऊनसर कलर येईपर्यंत स्लो फ्लेमवर, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर मस्त तळून घ्यायचं आहे. आलटून पलटून दोन्हीही बाजूंनी तळत राहायचं आहे. टिक्कीचा कलर पूर्ण चेंज होत नाही तोपर्यंत. तर आता इथे हलकासा कलर थोडासा चेंज झालेला आहे, पण टिक्की आपली आतमधून अजून कच्चीच असणार आहे, त्यामुळे आणखी काही मिनिटे आपण तळून घेऊया. तर पहा, साधारणतः मला इथे तळत असताना झालेली आहेत पाच ते सहा मिनिटे आणि आता बऱ्याचपैकी कलर चेंज झालेला आहे आणि आता छान अशी क्रिस्प पण झालेली आहे टिक्की. आणि आता मी इथे काढून घेत आहे. तर पहा, काय मस्त कलर आलेला आहे आणि खायला हे खूप सुंदर लागत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व टिक्क्या ज्या आहेत बाकी सर्व राहिलेल्या पण मी याच प्रोसेसने तळून घेणार आहे. तर पहा, किती छान कलर आणि किती मस्त शेप आलेला आहे टिक्कीला. तर नक्की या पद्धतीने तुम्ही हे बनवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या टिक्क्या कशा बनवल्या तेही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर ह्या टिक्क्या तुम्ही सॉससोबत किंवा दुसऱ्या कुठल्या चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत देखील सर्व करून खाऊ शकता, पण सॉससोबत अगदी उत्तम लागते, खूप छान लागते. तर नक्की ही पद्धत वापरून तुम्ही एकदा बनवा आणि सॉससोबत नक्की खा, खूप सुंदर लागते, खूप छान लागते. पहा, छान असं क्रिस्पी वरून क्रिस्पी आणि सॉफ्ट स्पंजी झालेली ही टिक्की आहे. आतमधूनही छान शिजली गेलेली आहे, अजिबात कच्ची राहत नाही. सॉससोबत खूप छान लागते. तर आजच्यासाठी इथेच थांबूया आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पुढचा व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपीचा आनंद घ्या. तर बाय बाय, टेक केअर आणि धन्यवाद तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.